आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून श्री हरी लॉनच्या बाजूला आडाव नगरच्या बोर्डाजवळ नाशिक रोड येथे एक जण दहशत माजविण्याच्या उद्देशाने धारदार तलवार बाळगून फिरत आहे. ही खबर मिळताच वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली त्वरित सोबत पथक घेऊन सदर परिसरात भूषण शालिग्राम खेडकर व 31, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, कॅनल रोड, जमजम अपार्टमेंट समोर, उपनगर, नाशिक यास ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली तेव्हा त्याच्याकडे स्टीलचे धारदार तलवार मिळून आले. त्यास उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कारवाई कामे उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुर्डे, विलास गांगुर्डे, बाळू शेळके, चंद्रकांत गळवी, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.